बघा, 3 घंटा अनुक्रमे 10, 12 आणि 16 मिनिटांनी वाजतात. जर त्या सकाळी 9:30 वाजता एकत्रितपणे वाजू लागल्या तर त्यानंतर लगेच किती वाजता त्या पुन्हा एकत्र वाजतील? लक्ष द्या मित्रांनो, बेल घंटा आणि हार फुले या भागामध्ये लसावी काढून उत्तराप्रत जायचं. लक्ष द्या, इथं अर्थात 10, 12 आणि 16 हे जे काही संख्या दिल्या कोणत्या हो? 10, 12 आणि 16. ओके, 3 घंटा अनुक्रमे 10, 12 आणि 16 मिनिटांनी वाजतात. या 10, 12 आणि 16चा लसावी काढा. ओके, लक्ष द्या, 10, 12, 16 समसंख्या आहेत, भाग 2 न जातो. बेपंच 10, बेसक 12 आणि बे आठ 16. ओके, परत 6, 8 ह्या समसंख्या आहेत, 2 न भाग जातो, 5 न जात नाही, 5 असेच लिहा, बेतिरी 6, बेचूक 8. ओके, आता लक्ष द्या, लसावी काढायचा म्हणजे हे सामायिक आणि हे असामायिक विभाजक यांचा गुणाकार. ओके, सामायिक विभाजक आहेत 2 गुणिला 2 आणि असामायिक 5, 3 आणि 4, 5 गुणिला 3 गुणिला 4. हा सर्व गुणाकार करा, बेदोनी 4 आणि 4 पंचे 20, 20 3 60, 60 गुणिला 4 240. हे उत्तर आलं मिनिटामध्ये. याचा अर्थ लसावी आला 240. दुसरा अर्थ असा, त्या तिन्ही बेल 240 मिनिटांनी एकत्र वाजतात. इथं ह्या एकत्र वाजल्या किती? 9:30 वाजता त्या एकत्र वाजल्या. आता परत त्या पुन्हा एकत्र कधी वाजतील? तर 240 मिनिटांनी. लक्ष द्या, आता हे 240 मिनिटं याचं तासामध्ये रूपांतरण कसं? याला 60 भागा, एका तासामध्ये 60 मिनिटे असतात. 240 मिनिटाचे किती तास होतात सर? भागीला 60, शून्याला शून्य गेलं सर, हा भाग 4 न जातो, अर्थात 4 तासांनी. ओके, त्या सर्व घंटा किंवा बेल एकत्र वाजतील. ओके, आता 9:30 वाजता त्या एकत्रितपणे वाजल्या, त्याच्यानंतर 4 तास मोजा, 9:30, 10:30 हा एक तास, 11:30 दुसरा तास, 12:30 तिसरा तास आणि दुपारचे 1:30 हा चौथा तास. म्हणजे दुपारी 1:30 वाजता त्या पुन्हा एकत्र वाजतील. ओके, म्हणजे अर्थात दुपारी 1:30 वाजता त्या पुन्हा एकत्र वाजतील. हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.